नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुलींच्या लग्नासाठी सरकार देणार पैसे, जाणून घ्या कोणाला होणार फायदा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकूणच ही मुलींच्या लग्नासाठी सरकार देणार पैसे याबद्दल या ठिकाणी संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Kanyadan Yojana मुलीच्या लग्नासाठी सरकार देणार पैसे, जाणून घ्या कोणाला होणार फायदा. बघा, महाराष्ट्रात एकनाथ शिंदे, CM Eknath Shinde यांचे प्रतिनिधित्व करणारे महायुती सरकार Kanyadan Yojana राबवत आहे. गरीब, गरजू आणि निराधार कुटुंबातील मुलींच्या लग्नाच्या खर्चात आर्थिक मदत देण्याच्या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली होती. शासनामार्फत राबवण्यात येत असलेल्या या योजनेचा आतापर्यंत मोठ्या प्रमाणात कुटुंबांना लाभ झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी काही दिवसांपूर्वी कन्यादान योजनेच्या मदत रकमेत वाढ करण्याची घोषणा केली होती. कन्यादान योजनेअंतर्गत देण्यात येणारी आर्थिक मदत 10,000 रुपयावरून 25,000 रुपये करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत निधी वाढवण्याचे या ठिकाणी महाराष्ट्राच्या शिंदे सरकारचे उद्दिष्ट आहे. उद्दिष्ट असे आहे की विवाहादरम्यान कुटुंबावर पडणारा आर्थिक भार कमी करणे आणि राज्यातील मुलींच्या कल्याणासाठी मदत करणे. कन्यादान योजनेअंतर्गत पूर्वी गरीब, गरजू आणि निराधार कुटुंबातील मुलींच्या लग्नासाठी घरगुती साहित्य आणि सामूहिक विवाह खर्चासाठी 10,000 रुपये दिले जात होते. परंतु CM Eknath Shinde सरकारने ही रक्कम वाढवून 25,000 रुपये केली आहे, ज्यामुळे गरीब आणि निराधार कुटुंबांना मोठी मदत मिळाली. बघा, एकूणच या कन्यादान योजनेचे उद्दिष्ट काय आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. कन्यादान योजनेचा उद्देश विवाह समारंभात कुटुंबावर पडणारा आर्थिक जो ताण आहे तो कमी करून महिलांना सक्षम बनवणे हे आहे. विशेषतः कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांसाठी महत्त्वाचे आहे. वाढीव रक्कम समारंभ, कपडे, दागिने आणि इतर पारंपरिक व्यवस्था यासारखे खर्च पूर्ण करण्यास मदत करेल. बघा, कन्यादान योजनेसाठी पात्रता काय असणार आहे? निवास जे आहे, मुलीचे कुटुंब हे महाराष्ट्रातील रहिवासी असावे. उत्पन्न, ही योजना कमी उत्पन्न असलेल्या किंवा आर्थिकदृष्ट्या वंचित कुटुंबांसाठी आहे. विवाह नोंदणी, विवाहाची नोंदणी ही संबंधित अधिकाऱ्यांकडे करणे आवश्यक आहे. आणि तुम्ही जर कन्यादान योजनेबद्दल अधिक माहिती पाहू इच्छिता तर तुम्हाला ह्या दिलेल्या वेबसाईटवर तुम्हाला जास्तीत जास्त माहिती या ठिकाणी मिळणार आहे.
बघा, या कन्यादान योजनेसाठी आवश्यक जे कागदपत्रे आहेत ते कोणकोणते आहेत बघा. एक आहे आवेदन अर्ज, दुसरा आहे पती पत्नीचे ओळखपत्र, तिसरा आहे अर्जदाराचे आधार कार्ड, चौथा आहे पत्त्याचा पुरावा, पाचवा आहे दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र, सहावं आहे विवाह नोंदणी प्रमाणपत्र, सातवं आहे उत्पन्न प्रमाणपत्र आणि आठवं आहे पासपोर्ट आकार फोटो. अशा पद्धतीने महाराष्ट्र Kanyadan Yojana मुलींच्या लग्नासाठी सरकार देणार पैसे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.